अमेरिकेसारख्या शक्तिशाली देशाला पराभूत करणाऱ्या व्हिएतनाममध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रेरणा. जय शिवराय. आपल्या मित्रमैत्रिणींना द्या शिवजयंतीच्या शुभेच्छा. हे मेसेज पाठवून जल्लोषात साजरा करा उत्सव. विजयदादांच्या उपस्थितीतच जयसिंह मोहिते पाटलांचा माढ्यातून लोकसभा लढविण्याचा निर्धार. माघी यात्रेकरिता 162 CCTVसह 1394 पोलिसांचा बंदोबस्त. पोलीस आयुक्त एम. राजकुमारांनी डिजिटल फलकांची गर्दी हटविली. सोलापूरच्या सार्वजनिक सौंदर्याला बाधा आणणाऱ्यांवर कारवाई. हिंमत असेल राजीनामा द्या, तुमच्या विरुद्ध निवडणूक लढतो. आदित्य ठाकरेंचे मुख्यमंत्री शिंदेंना ठाण्यातून आव्हान. महाराष्ट्र झेंडे पताकांमुळे भगवेमय, शिवजयंती उत्साहात साजरी. छोरिया कंपनीचा फसवणूक, 6 जणांना अटकपूर्व जामीन, गुन्हा दाखल करण्याच्या आदेशाला स्थगितीसाठी अर्ज दाखल. विलासराव देशमुख यांच्या आठवणीत रितेश देशमुख भावूक, अख्खं व्यासपीठ रडले. आणि सांगलीतील डॉक्टरची 19 लाखांची फसवणूक, CID चौकशीच्या नावाखाली पैसे हडप.